नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात Seven Star News.
Miraj शहरासह संपूर्ण जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करावेत. पोलीस प्रमुख यांच्या कार्यालयासमोर उपोषण करू, एम I am जिल्हाध्यक्ष महेश कांबळे यांनी इशारा दिला आहे.
सांगली जिल्ह्याच्या अप्पर पोलीस अधीक्षक आदरणीय रितू खोखर मॅडम यांच्या मार्फतीनं विशेष महानिरीक्षक कोल्हापूर यांना आपण आज एक निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाचा विषय असा आहे की रितू खोखर मॅडमनी मटका बुक्कीवर कारवाई केली, मोठ्या प्रमाणात कारवाई केली, त्याबद्दल त्यांचं आम्ही अभिनंदन पण केलं. कारण रितू खोखर मॅडम येण्यापूर्वी सध्याचे जे जिल्हा पोलीस प्रमुख आहेत तेली साहेब, हे फक्त ऑफिसमध्ये बसूनच काम करतात, ते फील्डवर उतरून काम करत नाहीत. त्यामुळं प्रॉपर पोलिसिंग काय असते, पोलिसी पोलिसिंगची जी काही गुन्हेगारांच्या मध्ये भीती होती ती आज राहिलेली नाही, वचक राहिलेली नाही. म्हणून आज आम्ही आमच्या एम I am पक्षाच्या वतीनं एक मागणी केली की महापालिका क्षेत्र असेल, मिरज असेल, मिरज विधानसभा क्षेत्र असेल किंवा सांगली जिल्हा असेल, या सांगली जिल्ह्यातला मटका हा तात्काळ बंद केला पाहिजे. मिरज शहरामध्ये दहा दहा बारा बारा मालकं आहेत, एक एक मालक दोन दोन लाख रुपये एंट्री देतो अशी चर्चा मिरजेत आहे. त्यानंतर मिरज ग्रामीणमध्ये चार चार पाच पाच बुक्की मालक आहेत. एवढा मोठा मट मटक्याचा जाळा असेल तर ते तात्काळ मोडून काढणं गरजेचं आहे. गोरगरिबांची घरं उद्ध्वस्त होत आहेत, त्यामुळे तात्काळ मटक्याचा व्यवसाय हा बंद करण्याचे आदेश माननीय विशेष पोलीस महानिरीक्षकांनी या जिल्हा पोलीस प्रमुखांना द्यावेत. त्यानंतर गॅस रिफिलिंगचा मोठ्या प्रमाणात व्यवसाय सुरू आहे. या सांगली जिल्ह्यामध्ये कर्नाटकातून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या गुटखा आणला जातो, मोठ्या प्रमाणात सुगंधी तंबाखू आणली जाते, यामुळे लोकांना कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे या गुटख्याच्या सुद्धा ह्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे, तंबाखूवर कारवाई होणं गरजेचं आहे. खाजगी सावकारीमुळे लोक या सांगली जिल्ह्यात आत्महत्या करत आहेत. पोलिसांची वचक नाही म्हणून खाजगी सावकारी आज बोकाळलेली आहे. त्यानंतर व्हिडिओ गेमच्या माध्यमातून मनोरंजनासाठी चालू आहे असं दाखवलं जातं, पण त्या व्हिडिओ गेममध्ये बिघाड करून आज जुगार खेळला जातो. अशा पद्धतीनं हे जे अवैध धंदे या सांगली जिल्ह्यामध्ये सुरू आहेत ते तात्काळ माननीय विशेष पोलीस महानिरीक्षकांनी या अपर पोलीस अधीक्षक मॅडमना आदेश देऊन बंद करावेत, यावर कडक कारवाई करावी. आणि आपण पंचवीस जानेवारी पर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे. या जिल्ह्याचे पोलीस पोलीस प्रमुख इतके सक्षम नाहीत. जिल्ह्याच्या पोलीस प्रमुखांनी आज अखेर रस्त्यावर उतरून अशा कुठल्याही कारवाई केलेल्या नाहीत. त्यांच्याकडून या जिल्ह्यातल्या नागरिकांना अपेक्षा होत्या. माननीय गृहमंत्र्यांची सुद्धा आम्ही आता वेळ घेतलेली आहे. माननीय गृहमंत्र्यांना भेटून जिल्हा पोलीस प्रमुख यात सक्षम नाहीत हे आम्ही दाखवून देणार आहे. त्याचं कारण असं, नवीन आलेल्या एखाद्या अप्पर पोलीस अधीक्षकांना माहित होतं की इतक्या मोठी बुक्की चालते मटक्याची, मग जिल्हा पोलीस प्रमुखांना या दोन वर्षात दीड वर्षात का माहित होत नाही? ह्याच्यामागे कारण काय? आणि याच पालकमंत्री सुरेश खाडेंनी गवगवा केला होता चार महिन्यापूर्वी की ज्या सांगली जिल्ह्यामध्ये मटक्याचा ज्या पोलीस स्टेशनच्या एरियामध्ये घावेल त्या पोलीस निरीक्षकाला मी निलंबित करणार. मग सुरेश खाडेने आता कारवाई का थांबवलेली आहे? का सुरेश खाडेंचं सुद्धा महिन्याचं सेटिंग झालेलं आहे, महिन्याच्या महिन्याला त्यांना बॅग पोचायला लागली का? म्हणून मी आता या सुरेश खाडेंच्या सुद्धा कार्यपद्धतीवर आम्हाला संशय यायला लागलेला आहे. म्हणून मी माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटून पुन्हा एकदा कारवाईचं निवेदन देणार आहे. आणि पंचवीस जानेवारीपर्यंत जर पोलीस प्रशासनाकडे कारवाई या अवैध धंद्यांच्यावर झाली नाही, धंदे बंद झाले नाहीत, तर सव्वीस जानेवारीपासून या जिल्हा पोलीस प्रमुखांच्या कार्यालयासमोर एम I am पक्षाच्या वतीने आम्ही आमरण उपोषणास बसणार आहोत, असा जाहीर इशारा देतो.
मिरज विधानसभा क्षेत्रासह संपूर्ण जिल्ह्यातील मटका, gas refilling, online video game, खाजगी सावकारी यासह सर्व अवैध व्यवसाय पंचवीस जानेवारी अखेर बंद करावे, अन्यथा सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हा पोलीस प्रमुख सांगली यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार असा इशारा एम I एमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेश कांबळे यांनी दिला. Sunil Patil, seven star news, Miraj.